मूल गावालगत जी नदी आहे त्या नदीला रात्रीदरम्यान भरपूर पाऊस आल्यामुळं मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि त्या पुराचं पाणी शेतात आणि इतरत्र रोडवर आलेलं आहे. त्यामुळं मूलपासून मूल शहरापासून गडचिरोलीकडे जाणारा रस्ता आणि सिंदेवाही ब्रह्मपुरीकडे जाणारा रस्ता आहे तो बंद झालेला आहे आणि त्यामुळं आम्ही पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, बॅरिकेडिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि माझं नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आपलं जे म अत्यंत महत्त्वाचं काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये आणि जेणेकरून आपल्या जीविताची आणि वित्ताची हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी.
आपण मूल नागपूर या महामार्गावर थांबलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकता अ, रोड पूर्णपणे जाम झालेला आहे आणि पुलावरून पाणी असल्यामुळे अ, पोलीस विभागाने रस्ता बंद केलेला आहे. इथे अ, त्या ठिकाणी काही लोकांची शेती सुद्धा आहे आणि अ, काही नगर रचनाकार विभागाने काही लोकांना परमिशन कशी दिली की त्या ठिकाणी प्लॉट सुद्धा पडलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा पाणी आहे आणि काही लोकांनी भरण भरल्यामुळे त्या प्लॉटांवर तिथून रस्ता बंद झालेला आहे किंवा पाण्याला रस्ता नाही मिळाल्यामुळे ओव्हरफ्लो झालेला आहे. आपण काही लोकांकडून जाणून घेऊया नेमका काय प्रकार होता.
आमची अ, शेती अ, टी अ, टी पॉईंटला खाली अ, नागपूर रोडला लागून आहे आणि अ, आमच्या शेतीच्या समोरच्या साईडला काही अ, प्लॉट धारकांनी अ, अ, प्लॉट घेतल्यानंतर तिथे जो अ, जो पाण्याचा प्रवाह होता, नैसर्गिक प्रवाह, त्या नैसर्गिक प्रवाहात अ, तिथे मातीचा भराई क- करून त्या अ, प्रवाह पूर्ण पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. त्याच्यामुळे आज जवळपास अ, अ, एक एक हप्त्यापासून पूर्ण आमच्या शेती ही पाण्यात पूर्ण बुडून आहेत. तर अ, हे हा जो नैसर्गिक प्रवाह आहे, हा नैसर्गिक प्रवाह यांनी रोखला आहे, तर यांचा हा नैसर्गिक प्रवाह मोकळा करून देण्यात यावे, हे ही सर्व आमच्या श- त्या भागातील शेतकऱ्यांची मागणी आहे.
चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये अर्चना पुट्टावार हा प्रकरण अ, रांगलेला होता. त्यामध्ये अ, नगर रचनाकारचे त्या मोठ्या अधिकारी होत्या ज्यांनी आपल्या सासऱ्याचा खून केला होता. त्यांचा त्यांचा सुद्धा या अ, जागेमध्ये काही अ, त्यांचं काही श्रेय आहे का? कारण ते नगर रचनाकार विभागाचे होते, त्यांनी काही अ, काळं केलेलं आहे का? याकडे सुद्धा प्रशासनाने लक्ष देऊन या भूमाफियांना कोण पाठीशी घेता याकडे सुद्धा लक्ष द्यावं आणि त्या प्लॉटांना हटवून त्या ठिकाणी अ, जो नाला होता पूर्ववत तो तयार करण्यात यावा. आता मूल नागपूर या महामार्गावर मूल पासून आठ किलोमीटर अंतरावर आपण पाहू शकता एक छोटासा नाला आहे आणि त्या नाल्यावर किती पाणी आहे बघू शकता. आणि उमा नदीने ही धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. पोलीस प्रशासनाने वारंवार सूचना केलेली आहे की काम बिनाकामाने कोणी बाहेर निघू नका, पाण्यात कोणी जाऊ नका. आणि पाण्यामध्ये आपण पाहू शकता किती फोर्स आहे आणि अ, रोडच्या त्या साईडला सुद्धा काही लोक, काही गाड्या उभ्या आहेत. तिकडे सुद्धा एक ट्रॅफिक जाम झालेला आहे. मूल गडचिरोली आणि मूल अ, सिंदेवाही, मूल नागपूर असे दोन महामार्ग पूर्णपणे बंद झालेले आहे. काही दिव- काही वर्षांपूर्वी या महामार्गाचं सिमेंटचं दुपदरीकरण काम झालेलं आहे. मला हे सांगायचं होतं की दुपदरीकरण काम झाल्यानंतर या पुलाची अ, उंची का बरं वाढवण्यात आलेली नाही?
या अभियंत्याचं अभियंत्याने याच्यामध्ये काहीतरी घोळ केलेला आहे असा माझा एक अंदाज आहे. पुन्हा एक पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एक मार्कंडी प्लॉट्स म्हणून कॅमेरामॅन तिकडे दाखवा, एक मार्कंडी प्लॉट्सचा एक लेआउट पडलेला आहे. त्या ठिकाणी जर इतकं पाणी अ, जमा राहत असेल तर लोकांनी कशा पद्धतीने घर बांधायचं? आणि मला तरी असं वाटतं की नगर रचनाकार विभागाने याच्यामध्ये काहीतरी घोळ केलेला आहे. हे सुद्धा प्रशासनाने या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यावी. काही कंपनीचे कर्मचारी इथे सकाळपासून उभे आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, नेमकं काय कारण होतं. तुम्ही अ, किती वाजता आले होते इकडे?
आम्ही साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान इथं आलो होतो ड्युटीवर जाण्यासाठी.
हा.
नंतर पुलावरून पाणी होता. दोन्ही मार्गे नागपूर गडचिरोली दोन्ही मार्ग बंद आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज कंपनीमध्ये जाऊ शकलो नाही.
हे सकाळपासूनचे कर्मचारी इथे उभे आहेत आणि अ, कॅमेरामॅन दाखवा, या ठिकाणी दु- पाणी पुन्हा पुन्हा वाढत चाललेलं आहे, पाणी पुन्हा पुन्हा येत आहे आणि पाऊस हा रेड अलर्ट घोषित केल्यामुळे दिवसभरापासून कंटिन्यू पाऊस आहे. काल दो- काल रात्रीपासून कंटिन्यू मुसळधार पाऊस झालेला आहे आणि प्रशासनाने वारंवार विनंती केलेली आहे की कोणीही पाण्यात जाऊ नये. खबर महाराष्ट्र न्यूज करता मनीष लक्ष्मण, मूल चंद्रपूर.